हं? अखेर विसरलीस तू मला? हं? विसरलीस? पण मी मात्र तुला नाही विसरू शकत ग, नाही विसरू शकत. मी तुला जेवढा विसरण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्याच तीव्रतेने तुझ्या स्मृती जागवतात, मला वेडापिसा करतात. हं प्रिया, तुला सांगू, पौर्णिमेच्या रात्री चंद्राला मी माझ्या ओंजळीत सामावून घेतलं होतं, कारण त्या चंद्राची शीतल छाया माझ्या मनाला गारवा देत होती. पण क्षणातच ती शीतल छाया माझ्यापासून लुप्त झाली आणि मध्यानावर येणाऱ्या सूर्यांच्या किरणांनी मला जाळायला सुरुवात केली. कारण माझ्या ओंजळीत सामावून घेतलेला चंद्र तो चंद्र नव्हताच, तर तो होता ग्रहण काळातील सूर्य, जो मला चंद्रासारखा भासत होता. माझा चंद्र तर माझ्यापासून खूप लांब गेलाय. खूप.